नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा काय होतं की घरात भाजीला काहीही नसतं, आपण एकटेच असतो, बाकीचे मंडळी गावाला गेलेले असतात, पण मग भाजी काय करू हे खूप मोठं टेन्शन असतं. तर आज आपण भाजीऐवजी अगदी चटपटीत टेस्टी अशी चटणी बनवणार आहोत. ही चटणी खाल्ल्यावर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे, थोडंसं आलं, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची अशा प्रकारे तोडून टाकून घ्यायची. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळून टाकून घेतली आहे. तर इथे आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. तुम्हाला जर चटणी गोडसर आवडत असेल तर थोडीशी साखर टाका, अर्धा चमचा साखर टाकली आहे. आणि अर्थातच चटपटीत चटणी म्हटलं तर लिंबू येणारच. तर इथे मी अर्ध्या लिंबूचा रस पिळून घेतला आहे. तुम्ही जास्त चटणी करत असाल तर एक लिंबूचा रस टाकला तरी चालेल. थोडंसं पाणी टाकून अगदी मस्त अशी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर चटणी वाटून तयार आहे. त्यानंतर एका मोठ्या वाटीत मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून टाकून घेतला आहे आणि त्यानंतर आपण बारीक वाटून घेतलेली चटणी यामध्ये टाकून घ्यायची आहे. अप्रतिम टेस्ट लागते, तर एकदा ट्राय करून बघा तुम्ही. तर कांदा आणि चटणी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता याला आपण अगदी मस्त असा तडका देऊ. तर तडका पॅन तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल अगदी व्यवस्थित तापलं की अर्धा चमचा मोहरी आणि थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. मोहरी छान तडतडली की लगेच गॅस बंद करायचा आहे. यामुळे काय होईल, जी आपण हळद टाकली आहे ती जळणार नाही. तर हळद टाकून हा तडका व्यवस्थित मिक्स करून लगेच चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर या तडक्यामुळे चटणीला अजून छान चव येते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकतात, वरण भातासोबत तोंडी लावायला. आणि ही चटणी तुम्ही ट्राय करून खाल्ल्यावर मला नक्की सांगा की कशी झाली होती. खरं म्हणजे ही चटणी खाल्ल्याबरोबर तुम्हाला माझी आठवणही येणारच. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.